नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामायिक परीक्षा कक्षामार्फत पदवी अभ्यास अभियांत्रिकी, औषध निर्माता, कृषी अभ्यासक्रमाच्या ज्या प्रवेश प्रक्रिया घेण्यात आलेली आहे, MHT CET, PCM आणि PCB group यांच्या सामायिक परीक्षेचा निकाल आज लागणार आहे. 16 जून रोजी सायंकाळी 6 वाजता घोषित करण्यात येणार आहे. तो कशा पद्धतीने चेक करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर चला तर मग कोणत्या वेबसाईटवर चेक करायचा हे आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ब्राउझरमध्ये आपल्याला msww.mahacet.org या साईटवर यायचं आहे. तर पहिलीच वेबसाईट आहे CET, या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन AY या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला इथं रजिस्टर मेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. ज्या पद्धतीने आपण हॉल तिकीट काढलं होतं तशाच पद्धतीने आपल्याला इथं साइन इन करायचं आहे. त्याच्यानंतर साइन इन झाल्यानंतर आपली प्रोफाईल डिटेल्स दाखवले जाईल आणि 6 नंबरचा ऑप्शन आहे स्कोअर कार्ड, या बटनावर क्लिक करून आपण आपला रिझल्ट निकाल बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.